सा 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 सावळे राम कृष्ण सावळे राम कृष्ण सावळे.
रामकृष्ण हरी.
सावळे राम सावळे राम राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम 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 कृष्ण हरी.
रा रा कृष्ण हरी ग प ग प ध प ध नि ध प ध नि ध प नि नि ध प ग प प ग प. सावळे राम राम कृष्ण.
सावळे राम कृष्ण हरी.
राम
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण
जय जय राम जय. जिनके हौसलों में ताकद होती है, यूं ही चर्चा करने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. सांगायचं तात्पर्य म्हणजे तो आत्मविश्वास ज्यावेळी असतो ना त्यावेळी समर्पक सादरीकरण होतं आणि त्याचं प्रात्यक्षिक आता या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि तितकीच समर्पक साथसंगत, कारण हा कसं आहे माहितीये, हार असताना हार चाफ्याचा आणि ताडीसुताचा धागा, तो हार बनवायचा आहे, त्याच्यात दिंड्याची आणि आंब्याची पानं घातली नाही ना तर तो हार घसघशीत वाटत नाही हो. समर्पक साथसंगत असली तर कलाकार प्रेरित होतो आणि त्यातून दर्जेदार कलाविष्कार सादर होतो. गायक आणि साथीदारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
परशुराम बुवांनी सांगितलं होतं, भजन को धंधा समझकर हरिनाम को बदनाम ना करो, सूर और ताल को बेताल बनाकर दर्शकों को दगा न दो, लगाओ धुन ऐसी कि सुनकर पब्लिक धुंध हो जाए, झांझ पकवाज बजाओ हरदम वाह वाह कहे सुने जो भी, भजन कहकर ना कहे की कहा से आया ये धोबी. त्या शेरो शायरीचं भावार्थ यांना कळला आणि त्याप्रमाणे त्यांनी पाऊल पुढे टाकलं, त्यामुळे त्यांनी कर्तृत्वाचा चेक वटवला. बरोबर की नाही?
हॅलो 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 हॅलो, जरा इकडे जरा वरती जरा थोडं.
कृताची गोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
मित्रांनो,
हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण
या ठिकाणी धुरीबुवांचे शिष्य जर, कारण मित्रांनो मंडळ स्थापन करत असताना अपेक्षित पानं हाती लागतात असं नव्हे, पण विधात्याच्या कृपेनं जी पानं हाती लागतात त्याच्यावरती डाव रचला जातो, त्याला म्हणतात कर्तृत्व.
माणूस जन्माला येताना आपटावं लागतं, प्रसंग अनेक येतात, ते प्रसंग पत्त्यासारखे पिसावे लागतात, तरच कर्तृत्वाचा चेक वटतो. सुप्रसिद्ध भजनी बुवा pramod dhuri यांनी खिलाडू वृत्तीनं शब्दाच्या श्रीमंतीवरती गेली 50 वर्ष जे छोटेखानी रोप लावलं, इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. मित्रांनो, भजन करावे जगा विसरावे, राम नाम घ्यावे मृदंगाची साथ, माझा पांडुरंग ऐकतो अभंग, भक्त झाले दंग त्याच्या भजनात. संतांनी जे संत साहित्य लिहिलं त्या संत साहित्याच्या आधारावर भजन संप्रदायात सादरीकरण केलं जातं. त्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा मानस असतो आणि तेच प्रबोधन एक भजनी बुवा म्हणून pramod dhuri बुवानी तुम्हा आम्हा सर्वांसाठी केलं. त्यातून युवा पिढी प्रेरित झाली आणि काही शिष्य पण त्यांनी घडवले. गुरु थोर का देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणासी करावा, मला भासतो सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज्य पाहे. सद्गुरु म्हणजे चांगला गुरु, तो ज्याला मिळतो ना तो खरा भाग्यवान. तो प्रभू रामचंद्राला मिळाला म्हणून अयोध्येचं गडगंज राज्य त्यांनी सांभाळलं. तो छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाला म्हणून हिंदू धर्माचा भगवा निशाण त्यांनी दिल्ली दरबारी रोवलं. मित्रांनो, हा वारसा भजनकार असो, कीर्तनकार असो, सत्संगकार असो, पुढे पुढे नेतं आणि त्यातून प्रेरणादायी संदेश देण्याचं काम करतो. आणि ते काम सच्च्या वृत्तीनं, खिलाडू वृत्तीनं pramod dhuri बुवांनी केलं. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मित्रांनो, या ठिकाणी pramod dhuri बुवांना 50व्या वाढदिवसानिमित्त परमपूज्य टेमेस्वामी महाराज, भालचंद्र महाराज, गगनगिरी महाराज, राहुल महाराज, कलेश्वर, कुणकेश्वर, रामेश्वर, सोमेश्वर, कुडाळेश्वर या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो की येत्या भविष्य काळात त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो. आणि तुमचं सदाबहार व्यक्तिमत्व आहे ना, त्या सदाबहार व्यक्तिमत्वाचा सदैव आम्हाला सहवास लाभो, सदैव आम्हाला सहवास लाभो.
मित्रांनो, अजून एक अभंग या ठिकाणी सादर केला जाईल, त्यानंतर मान्यवरांचे सत्कार केले जातील. मित्रांनो, छत्रपतींच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला आपला कोकण धोंड्या धोंड्यातून काढला मार्ग म्हणून झाला धोंडा मार्ग, कालांतराने तो झाला दोडा मार्ग. भोसल्यांच्या कारकिर्दीत सावंतांचे वाडे, सुंदरवाडी म्हणजे सावंतवाडी. वायंगवडा यांग मारून उरला ता वेंगुर्ला, कुडाळ देशकरांची आगर आणि ज्याची डाळ शिजत नाही ते कुडाळ. कणाद म्हणजे सोना आणि वल्ली म्हणजे पर्वत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी संताधिकांनी सुद्धा वर्णन केलं. ती कणकवली. 33 कोटी देवांचं वास्तव्य म्हणजे माझा देवगड आणि संपूर्ण जिल्ह्याचा मुकुट म्हणजे वैभववाडी. आणि या जिल्ह्याचं वर्णन करायचं झालं तर ओघा ओघा शब्द बाहेर पडतात. निसर्ग इथला अतीव सुंदर, कोकण माझे दुसरे काश्मीर. नारळी पोपळी काजू रतांबे, रसाळ इथले हापूस आंबे, सदा गरजतो इथला सागर, कोकण माझे दुसरे काश्मीर. सागरासारखे उसळले आमचे कलाकार. या कोकणात भजनाचा वारसा तसा दशावतारांचा वारसा. मित्रांनो, सुरुवातीला सादरीकरण केलं, पण आयोजकांची इच्छा की सुधीर कलिंगणाचा आवाज काढून दाखवा. आकाशात प्रतितम तोयम यथा गच्छती सागरम सर्व देवम नमस्कारम केशवम प्रति गच्छती. आकाशामधून पडलेलं पाणी ज्या प्रमाणात सागराला जाऊन मिळतं, त्याचप्रमाणे कुठे आणि कुठल्याही देवाला नमस्कार केला असेल तर तो माझ्या केशवाच्या चरणी जातो. म्हणून म्हणतोय, शून्यातून सृष्टी निर्माण करणाऱ्या जगज्जेत्या परमेश्वरा, हा राजकर्ता कीर्तिमान तुझ्या समोर नतमस्तक होतोय. मला शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वचन दे. ज्यावेळी माझा राज्यरोहण झाला त्यावेळी माझ्या जन्मदाता पिताने सांगितलं, बेटा कीर्तिमान, बापापेक्षा सवाई हो, बापापेक्षा सवाई हो. मग शुभ कामाला विलंब कशाला, तात्काळ दरबाराचा त्याग करावा, अरण्याच्या ठिकाणी जावं, गुरुवर्यांच्या चरणाचे धुलीकण मस्तकी केंद्रित करावे, शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचं आशीर्वचन घ्यावं. निघालो, निघालो, निघालो. मित्रांनो, सतत 4 दिवसाचे कार्यक्रम, त्याच्यात माझ्या आईची तब्येत बरी नव्हती. कालच परबांकडसून तिला घरी नेलं, परंतु टेंबे स्वामींची इच्छा होती, कलेश्वराची माझी इच्छा होती की या ठिकाणी माझी.